पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातील मंचर व एकलहरे गावच्या हद्दीवर असलेल्या भाग्यलक्ष्मी डेअरी फार्मच्या छताच्या पत्र्यावर मागील काही दिवसांपासून दोन बिबट्यांनी बैठक मारली असल्याचं दिसून येत आहे आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांची मोठी धांदल उडत आहे. जवळपास दहा एकर क्षेत्र असलेल्या डेअरीच्या छताखालील भागात तीन हजार गाय आणि पाचशे वासरं आहेत. मंगळवारी रात्री आठच्या सुमारास छतावर वावर असलेल्या बिबट्याला पाहून या ठिकाणी काम करणारे मजूर आणि कर्मचाऱ्यांची मोठी धांदल उडाली. भक्ष्याच्या शोधासाठी हे बिबटे येथे आले असावे. पस्तीस एकर क्षेत्रात पत्र्याचं छत करून गायीसाठी इथे निवारा उभारलेला आहे. संकरित गायींची संख्या मोठी आहे. येथे दोन बिबट्या आणि दोन बछड्यांचा वावर गेल्या आठ दिवसांपासून सुरू आहे. मात्र थेट छतावरच बिबट्या बैठक मारत आहे. छतावर बिबट्या फेरफटका मारत आहे. त्याच्या डरकाळीच्या आवाजाने गायी आणि कर्मचारी भयभीत झालेले आहेत. येथे बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन खात्याने तातडीने पिंजरा लावावे अशी मागणी केली आहे.